ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात अनंत चतुर्थीला प्रारंभ, मोठ्या उत्साहात गणरायाला निरोप. कोल्हापुरात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. छोटे मोठे मंडळ धरून पंचवीसशेच्या पुढे गणेश मूर्ती विसर्जित होत असतात. यंदाही शहरात फार मोठ्या प्रमाणात तालीम मंडळांनी गणेशाची स्थापना केली. गेले अकरा दिवस गणेशाची आरती, प्रसाद केले जात होते.
आज शेवटचा दिवस. काल रात्रीपासून मंडळ डेकोरेशनच्या तयारीत लागून मिरवणुकीत सहभागी होत होते. काही लहान मोठे गणेश मूर्ती इराणी खणीत तर दरवर्षीप्रमाणे पंचगंगा नदी येथे विसर्जित करण्यात येत असून त्यासाठी मनपा प्रशासनाकडून नियोजन करण्यात आलं आहे. मिरवणुकीला कोणतेही गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. आज सकाळी मानाचा गणपती म्हणून तुकाराम मंडळाच्या गणपतीची आरती करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. अनेक मंडळांनी ट्रॉलीवर डीजे व लाईटचे शो करीत आपल्या मंडळाच्या नावासह गाणी लावून शक्ती प्रदर्शन केलं. तसेच पारंपरिक धनगर ढोलताशा, बँड बाजे व डीजेच्या ठा ठेक्यावर तरुणाई थिरकत होती. तसेच महिला पुरुष वेगवेगळे ड्रेस परिधान करून मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. मिरवणुकीदरम्यान लेझिम, मैदानी खेळाचे प्रदर्शन करण्यात येत आहे. तसेच अनेक संस्थांच्या मार्फत मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांचा मान सन्मान करून निरोप दिला जात आहे. तसेच रेंगाळत असलेल्या मंडळांना पोलीस कर्मचारी मिरवणूक पुढे घेण्यासाठी आवाहन करीत आहेत, तर काही वेळा वादविवादही होत आहेत. यंदाची मिरवणूक शांततेत पार पडावी म्हणून स्वतःला स्वतः जिल्हाधिकारी, एस पी, डीवायएसपी जातीने हजर राहून माहिती घेत आहेत. टाळाच्या गजरात व मनाच्या अंतकरणाने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत विसर्जित करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बरकत पन्हाळकर, कोल्हापूर.